नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं स्वागत आहे. दिवाळीचा सण जवळ आलाय. लोक खरेदी, फराळ आणि सणाच्या तयारीत मग्न आहेत. पण या सणाच्या वातावरणात पाचोरा शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका नागरिकाने सोनं दिवसा ढवळा हिसकावून नेलं गेलं. ही घटना दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. पाचोरा शहरातील VIP colony येथील पद्मा अनिल बहेती या महिला आपल्या पतीसह सुलाई माता प्रोव्हिजन पोलीस लाईन समोर फराळाची तयारी करण्यासाठी गेल्या होत्या. त्या ठिकाणी दुकानासमोर उभ्या असताना अचानक त्यांच्या गळ्यातला धक्का बसला आणि काही क्षणातच दोन इसम पल्सर मोटरसायकलवरून वेगानं पळून गेले. त्या दोघांनी तोंडावर काळे मास्क लावले होते आणि गळ्यातील सोन्याचं 3.5 तोळ्याचं मंगळसूत्र अंदाजे ₹1,75,000 किमतीचे हिसकावून पळ काढला. ही घटना काही क्षणातच घडली आणि बघता बघता सोनं गेलं हातातून. याबाबत पद्मा बाहेती यांनी पाचोरा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली असून पोलिसांनी या अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, पाचोऱ्यात अशा घटना वारंवार घडताना दिसत आहेत. कधी महिलांचे मंगळसूत्र खेचले जाते, कधी मोबाईल तर कधी चेन स्नॅचिंगच्या घटना घडतात. सणासुदीच्या दिवसात नागरिकांनी थोडी जपणूक ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. गर्दीच्या ठिकाणी महागडे दागिने घालून जाणं टाळा. रात्री उशिरा किंवा एकट्याने बाहेर जाताना सतर्क राहा. रस्त्याच्या कडेला मोबाईलवर बोलताना किंवा पर्स उघडताना काळजी घ्या. संशयास्पद व्यक्ती किंवा विना क्रमांकाच्या गाड्या दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्या. पाचोरा पोलिसांनी याबाबत तात्काळ तपास सुरू केला आहे. शहरातील CCTV footage, साक्षीदारांचे जबाब आणि संशयिताचा मागोवा घेतला जात आहे. अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा होणं आवश्यक आहे, जेणेकरून पुढे कोणीही निष्पाप नागरिकावर डल्ला मारायची हिंमत करणार नाही. सावधानतेचा संदेश आहे. आपण सर्वांनी आपली सुरक्षितता स्वतःच्या हातात घ्यायला हवी. दिवाळी सण आनंदाने साजरा करा, पण सजग राहा. पाचोरा शहर सुरक्षित ठेवणं ही फक्त पोलिसांची नाही, आपली सर्वांची जबाबदारी आहे. Aarogyadoot News कडून विनंती आहे, सोनं, मोबाईल आणि आपल्या आयुष्याचं सुरक्षित कवच या तिन्हीचं रक्षण करा. सुरक्षिततेसाठी सजग राहा, सतर्क राहा. मी नरसिंग भुरे. आरोग्यदूतला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.